तर लाडकी बहीण योजनेसाठी सलग तिसऱ्या दिवशी महिलांनी शासकीय कार्यालयाच्या बाहेर रांगा लावल्यात. भर उन्हामध्ये महिला तासन तास शासकीय कार्यालयाबाहेर उभ्या आहेत. योजनेचा लाभ घेण्यासाठी त्या रांगा लावतायत. सलग तिसरा दिवस आहे, मात्र तरी सुद्धा अद्याप शासनाकडनं या योजनेसाठी जास्तीचं मनुष्यबळ किंवा इतर कुठलीही व्यवस्था केलेली दिसत नाहीये. त्यामुळे महिलांची जास्त गर्दी पाहायला मिळते. या संदर्भातलाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
राज्यातील लाडली बहीण योजनेसाठी सलग तिसऱ्या दिवशी महिलांनी Pandharpur च्या तलाठी कार्यालयात रांगा लावलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठ्या संख्येनं महिला उत्पन्नाचा दाखला असेल, रहिवासी दाखला असेल, असे दाखले घेण्यासाठी गर्दी करतायत. शासनानं नियमात शिथिलता जरी आणली असली तरी अद्याप या गोष्टींची महिलांना माहिती नसल्यामुळं अजूनही कार्यालयाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. त्यामुळे कार्यालयाबाहेर कुठेतरी या योजनेचे संपूर्ण माहिती फलक लावणं गरजेचं आहे. कार्यालयातून या योजनेची माहिती देणं गरजेचं आहे. मोठ्या संख्येवर जरी महिला येत असल्या तरी तलाठी कार्यालयात असणारं अपुरं मनुष्यबळ हे खरं तर या गर्दीला कारणीभूत ठरतंय. त्यामुळं तासन तास शासकीय कार्यालयांबाहेर महिलांना सध्या रेटे घालून थांबावं लागतंय. ही कुठंतरी महिलांची असणारी फरफट आहे, ही थांबणं गरजेचं आहे. यासाठी कुठंतरी प्रशासनानं सुयोग्य नियोजन या महिलांच्या योजनांसाठी, लाडली बहीण योजनांसाठी करणं गरजेचं आहे. अन्यथा पुढील काही दिवस अशीच गर्दी सलग तलाठी कार्यालयाच्या बाहेर महिलांची होताना दिसेल. त्यामुळे लाडली बहीण योजनेच्या स्थानिक पातळीवर असणाऱ्या दुरावस्थेमुळे आणि किंवा सुनियोजन नसल्यामुळे कुठेतरी दाखल्यांमध्ये तरी बोजवारा उडालेला आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळसह संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.